सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
याची कोणासोबत दुश्मनी वगैरे होती का?
तुझा पोरग माझ्या ताब्यात आहे. पोलिसांनी फोन बिन नाही काय पाहिजे, नाहीतर तुझ्या पोराचं तुकडे करीन.
ए झट्टू, त्यामुळे आपण सर्वांनी एकत्र येऊन भ्रष्टाचार थांबवलाच पाहिजे.
नमस्कार. महेश बनसोडे दिग्दर्शित चल हल्ला बोल हा चित्रपट सेन्सॉर बोर्डाने आक्षेप नोंदवला आहे. यामध्ये पद्मश्री नामदेव ढसाळ यांची एक कविता सादर करण्यात आली आहे. याबद्दल त्यांचे आक्षेप नोंदवण्याचं काही कारण नाही.
फिर्यादीवर झालेले आरोप, अत्याचार, अन्याय, बलात्कार हे सत्य आहे.
अत्याचार रोका आता, गुलामी ती सोडा, सांगावा भीमाचा जातीवाद्याला गाडा.
तर आम्ही सुद्धा तुमचा बदला घेऊ, रिव्हेंज घेऊ आणि तोही भयानक.
मॅडम, गावात 4 मर्डर झाले आहेत. प्रतिष्ठित नागरिक मारला जात आहे. याच्यावर काहीतरी उपाय सांगा.
तुमच्या सुरक्षेचा हा विषय आहे.
अरे पुढारी बघा निघाला दिल्लीला, आणि सारखाच हात त्याचा तिजोरीच्या किल्लीला. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. लाल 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 सलाम, लाल सलाम, लाल.
मराठी दिना दिवशी या सेन्सॉर बोर्डाने नामदेव ढसाळ कोण हा प्रश्न विचारून महाराष्ट्रातील मराठी लोकांचा, सिनेमांचा व कलाकारांचा अपमान केला आहे. यामध्ये जे दोषी अधिकारी आहेत यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे व हा पिक्चर लवकरात लवकर परवानगी म्हणून हा सादर झाला पाहिजे व दिग्दर्शकाचे नुकसान थांबले पाहिजे. यासाठी आंतरराष्ट्रीय मानवाधिकारतर्फे आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. धन्यवाद.